मॉर्निंग. मी आता वाजले साडेनऊ आणि मी चालले गुरुवारचं सामान आणायला. तर चला.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी मागच्या गुरुवारसारखं लेट उठली नव्हती, आज मी साडेपाचलाच उठली होती सकाळी, त्यामुळे सर्व कामं झालेली आहेत. मुक्ता शाळेत गेली आणि माझ्या मिस्टरांनी तुम्हाला सांगितलं मी त्यांनी आठ दिवस सुट्टी घेतलेली आहे, तब्येत बरी नाही, मग ते तिला घालून आले आणि मग त्यांनी खालूनच हॉर्न वाजवला. तर मग मी लगेच दाराला कुलूप लावलं आणि आता आम्ही चाललो आहे भाजी मा भाजी पण आणायची आहे आणि गुरुवाराचं सामान आणायचं आहे, पाच फळं वेणी वगैरे, मग ते आणायला गेलो. ते घेऊन आल्यानंतर कामं उरकली पटकन, कपडे वगैरे सुकत घातली, मशीन लावून गेली होती. तर मग पार्सल आलं, तर मग ते आता पार्सल मी खोलून दाखवते. मीशोवरून दोन पार्सल आले. तर हे मी वजन काटा मागितला होता, तर तो आलेला आहे, छान आहे. पहिलं मला वाटलं म्हणजे सर्व सेल वगैरे भरलं त्याच्यामध्ये आणि वापरून बघितलं तर मी उभी राहिली तर माझं वजन दाखवायला लागलं, पहिलं आठ दाखवलं, परत मी उभी राहिली परत सात वजन दाखवायला लागलं. म्हणजे आठ किलो सात किलो म्हटलं काहीतरी बिघाड आहे वाटतं. मग पाठीमागे एक बटन दिलेलं आहे, मग त्याची सेटिंग केली तेव्हा मग ते बरोबर चालायला लागलं. तर आता इथे मी सेल भरत आहे त्याच्यामध्ये. कसं भीती वाटते म्हणजे एखादी गोष्ट ऑनलाईन मागितली आणि ती जर चुकीची आली किंवा तुटकी फुटकी आली, बरोबर आली नाही तर भीती वाटते ना. म्हणून मग थोडं मी घाबरली होती, म्हटलं हे काय झालं आता, परत मग ते रिटर्न करा, ते वैताग येतो रिटर्न करा, ते हे कुटाणे करायला. मग मी दोन तीन वेळा ट्राय केलं तर सात आठ असंच वजन दाखवत होतं. मग मी त्यांना बोलवलं आणि ते उभे राहिले तर त्यांचं दाखवायला लागले बारा अकरा असं वजन दाखवायला लागलं. म्हणजे काय झालं, मग मी बटन खाली बटन दिलं होतं, त्यांनी बघितलं तर बटन होतं तिथं थोडं, आणि मग त्याचं मी सेटिंग केली थोडी, तर मग बरोबर आलं वजन. मग दुसरं पार्सल होतं ते मी किचन क्ली क्लीन करण्यासाठी ते एक स्प्रे मागितला होता, तर तो आला. तर त्याचे मी नंतर डेमो देईल दोन तीन दिवसांनी, होते की नाही किचन साफ वगैरे. आता ते उभे राहिलेले आहेत. नंतर मग ते ठेवलं, मग देवपूजा करायला घेतली आणि पूजा करेपर्यंत मला आहे ना दीड वाजला पूर्ण सर्व पूजा वगैरे उरकपर्यंत, घरच्या देवाची पूजा, लक्ष्मीचे घट मांडायचा होता आणि ते करेपर्यंत दीड कंप्लीट दीड वाजला. मग त्याच्यानंतर मग सर्व आवरलं आणि आज काही मी साबुदाणा खिचडी केली नव्हती, खीरच बनवली होती. काल उपवास होता, काल एकादशी होती आणि आज गुरुवार, मग असं काल खिचडी बनवली होती. काल रात्री काहीच नाही खाल्लं, सकाळी खिचडी बनवली, रात्री एक पेरू खाल्ला होता. मग खिचडी दररोज दररोज नाही आवडत, म्हणजे कंटाळा आला होता. सोमवार मंगळवार असे गुरुवार लागोपाठ येतात, कधी एकादशी कधी चतुर्थी, आणि मग तेच खिचडी खाऊन खाऊन वैताग आला होता. मग मी म्हटलं आज काहीतरी वेगळं, मग साबुदाणा खीर बनवली होती मी, मग ती खाल्ली.
सकाळी लादी वगैरे झाली होती, पण मग आता चौरंग आणि पाट वगैरे पुसून घेतला आणि खालून पाटाच्या खाली रांगोळी काढली, पाटाच्या सभोवतीने रांगोळी काढली, देवघराच्या सभोवतीने रांगोळी काढली आणि मग पूजा करायला सुरुवात घेतली केली. तर तांब्याला गंधगुळी उकळून घेतली, तांब्याला स साईटून गंधगुळी लावली, मग हळद कुंकू लावलं, पाण्यामध्ये हळद कुंकू टाकलं, सुपारी एक रुपयाचं नाणं, त्याच्यानंतर एक फूल आणि थोडी अक्षता असं आतमध्ये टाकलं, मग त्याच्यावरती पानं लावली. तर मी फळांची पानं आणत असते, म्हणजे आंबा, चिकू, पेरू अशी जमवून आणत असते, पण आज काही मी आणलं नव्हतं, मग मी खाऊची पानंच लावली. आणि मग त्या घटाला मी साडी वगैरे नेसवली, दागिने वगैरे घातले. मग गणपतीची, श्रीकृष्णांची छोटी मूर्ती असते बालकृष्णांची, ती घेतली, देवीच्या फोटो असं सर्व पूजा करून मग मस्त मांडणी केली, फळं वगैरे ठेवली, समई वगैरे लावली, अशी पूजा केली. मग पुस्तक वाचलं, मग आरती केली. असं म्हणतात जिथे नारायण तिथेच लक्ष्मी. मग आता लक्ष्मीची पूजा करायची आणि नारायणांना नाही तिथं घ्यायचं तर कसं होणार, म्हणून मग माझ्याकडे नारायणांची मूर्ती नाही आहे, मग छोटी बालकृष्णाची आहे, मग तीच मी तिथे पूजा केली आणि ठेवली होती. आणि आज मी साडी ब्लू कलरची घातलेली आहे. पहिल्या गुरुवारी मी ग्रीन कलर घातलं होतं, देवीला नेसवली होती, आज ब्लू कलर घेतलेला आहे. तर आता साडी वगैरे मस्त देवीला लावते आणि केससुद्धा आहेत माझ्याकडे देवीची, मग केससुद्धा लावली देवीला आणि अशी मस्त मग नटवली देवीचे. शृंगार करायला मला खूप आवडतो, मग तो केला आणि पूजा मुकुट वगैरे लावलं. पूजा एकदम मनासारखी पूजा झाली ना की मग छान वाटतं. आणि जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत मग जीव कासावीस होतो, म्हणजे कधी उरकते, कधी आवरते, कधी मनासारखी पूजा करते असं होतं. आणि एकदम मनासारखी पूजा झाली ना की छान वाटतं. मग ती करून घेतली मी.
लक्ष्मीची ब्लू कलरची साडी होती, मग मी पांडुरंगाला सुद्धा ब्लू कलरचाच निळ्या कलरचा ड्रेस घातला. मग दोघांची मस्त मॅचिंग झाली. देवीला पण ब्लू कलरची साडी निळ्या कलरची आणि देवाचंसुद्धा निळ्या कलरचा ड्रेस होता. तुम्ही बघू शकता दोघांनी मॅचिंग केली होती. आणि अशी माझी मी आज पूजा केली. सकाळी लवकर उठूनसुद्धा मला दीड वाजला पूजेला, कारण सामान आणायला बाहेर गेले, मग त्याच्यात एक दीड तास गेला म्हणून दीड वाजला मला. आणि मलासुद्धा त्यांनी वेणी घेतली, ते मी नको म्हणत होते पण त्याने आग्रह करून मलासुद्धा वेणी घेतली आणि ती वेणी घालायला लावली. मग ती मी ती वेणी घातली होती आणि पिंक कलरची साडी नेसली होती. आता इथे मी पुस्तक वाचते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सर्वज्ञ सर्वज्ञ सर्व दुःख भयंकरी सर्व दुःखहरी देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ती सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अद्यंतर हरिते देवी अतिशक्ती महेश्वरी योगाजय योग प्रभुते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापहारी देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्यानिस्थिते देवी परम ब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नाना अलंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. एका भक्ताने श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर्य वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे आणि काही सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तुष्टी अधिष्ठाती व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती क्षीरसमुद्र सिंधू कन्या स्वर्गात महालक्ष्मी गोलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी राजेश्वरी चंदवनी चंद्रा चंपक कंदमणी कंदमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाची व सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. द्वारपायुगात भारतभूतील सर्व राष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत करा बंद.